धा धिन ना ना. अलग लक्षात सुरुवातीचं सोपं आहे. धेत ताडा गिन धेत ताडा गिन धेत धा, चोपून वाजायचं धेत धा, धेत चोपून वाजायचं चाटवर. धेत ताडा गिन धेत ताडा गिन धेत धा धा धिन ना ना धा धिन ना ना, सरळ वाजते. सरळ आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. एकदम सोपी. आता नाही लक्षात आलं त्यात पायाचं लिंक मी टाकेल यूट्यूबला पाठवतो. दुसरा <clears throat> मुकडा देऊ का एखादा? हे वाजत येते का? वाजत येते का? <clears throat> सोपं आहे. कडान त्रिकिट तकता त्रिकिट धा कडान धा त्रिकिट तकता त्रिकिट धा कडान धा त्रिकिट तकता त्रिकिट दिन. 8 मात्राचा मुकडा आहे. कडान माहिती आहे ना कसं वाजायचं? कडान तिरकिट कडान तिरकिट तकता तिरकिट कडान तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा कडान तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा. सोपं आहे. कडान तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट तीन. आला का लक्षात? सांगू का आरामानं परत? कडान तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा तिरकिट तकता तिरकिट धा कडान धा. एकदम सोपं आहे. पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी, म्हणजे असं <clears throat> हाईत नाही कशातच बसते. एक चक्रधार सांगतो. <clears throat> ते वाजत येते ना धीमे धीमे वाजत येते का? ते आपल्या विद्यार्थ्यासोबत काढला होता व्हिडिओ, ते काय वाजत आहे ना पूर्ण?
हो.
दुसरा सांगू का?
ते चक्र तर माहित नाही पण
माहीत नाही?
फक्त अक्षर तान तान तान.
बरं बघा ऐकली सांगतो. धीमे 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 तान तान ता त्रिकिट तिकता कतिट ता त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धा धीमे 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 तान तान ता त्रिकिट तिकता कतिट ता त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धा धीमे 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 तान तान ता त्रिकिट तिकता कतिट ता त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धा त्रिकट तिकट धीन. ठाईमध्ये धीमित धीमित धीमी आहे. धी मोकळा वाजायचा. धीमित धीमित धीमी म्हणजे मित म्हणजे मीठ वाजायचं. धीमित धीमित धीमी. परत तान तान ता धीमित धीमित धीमी तान तान ता त्रिकिट तकता कतिटता तिटक तक दिग्न धा तिटक तक दिग्न धा तिटक तक दिग्न या पद्धतीचा आहे. ते एक एक आवर्तन 11 11 मात्रेचं आहे, 3 वेळेस वाजवायचा. एक एक आवर्तन 11 11 मात्र्यात 32 मात्र्याचा पूर्ण चक्रताल. 32 मात्रा पूर्ण, एक एक आवर्तन 11 मात्रे, 3 वेळेस वाजवायचा. धिमित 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 तान तान ता त्रिकट ता त्रिकट ता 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 धिमित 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 तान तान ता त्रिकट ता त्रिकट. या पद्धतीने. दुसरा माहित आहे का <clears throat> कत्तिट तिटचा? सोपा आहे एकदम. कत्तिट तिट तिट कतिट ता कतिट ता कत त्रिकट तिक ता कत धा त्रिकट तिक ता कत धा त्रिकट तिक ता कत धा कत्तिट तिट तिट कतिट ता कतिट ता कत त्रिकट तिक ता त्रिकट धा त्रिकट तिक ता कत धा त्रिकट तिक ता कत धा कत्तिट तिट तिट कतिट ता कतिट ता कत त्रिकट तिक ता कत धा त्रिकट तिक ता कत धा त्रिकट तिक ता कत धा. सोपं आहे. <clears throat> थाईमध्ये वाजवायचा. धिन धिन धा, ठेका वाजवायचा असेल ना, तीर किट धिन धा धा घे तीर किट कत तिट तिट तिट. इकडे लक्ष दे. कत तिट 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 कतिट ता कतिट ता कत तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा. एवढाच आहे फक्त. हे 3 वेळेस सलग वाजायचा. कत तिट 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 कतिट ता कतिट ता कत तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा कत तिट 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 कतिट ता कतिट ता कत तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा कत तिट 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 कतिट ता कतिट ता कत तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा तिरकिट तक ता कत धा. म्हणजे म्हणतात आवर्तन सोडलं की सुरूच करायचा, एकदम भारी वाटते वातावरण. आणि लगी येते धात देना नात देना वाजता येते का? धा तत धी ना ना तत धी ना धा तत धी ना ना तत धी ना धा तत धी ना ना तत धी ना. या पद्धतीनं वाजवायचा.
जास्त लगी.
हा बस, ओके. तशी झालं की फक्त प्रॅक्टिस करायची. फक्त यातला तत धा तत धी ना ना तत धी ना वजन वाढवायचं फक्त. आणि ज्यावेळेस फास्ट वाजवतो आपण त्यावेळेस तचं वजन कमी करायचं, नॉर्मल धा तत धा त धी ना ना त धी ना धा त धी ना ना त धी ना, या पद्धतीने. ते तर लगेच ते माहीत असतील ना, धा धा ती ता धा ती धा धा ती ता धा. आता त्याच्यात रेकॉर्डिंग आहे नाही. दोन चक्रधार आणि एक मुखडा आणि एक लग्गी तेवढी बसून पाठवा.